महाराष्ट्राच्या राजकारणातील आताची सर्वात महत्त्वाची बातमी, हा प्रदेशाध्यक्षच महाविकास आघाडीत सामील. भाजपा शिंदे गट आणि घटक पक्षाला सर्वात मोठा धक्का. भाजपामधून लोकसभेच्या निवडणूक निकालानंतर आउटगोईंग चालूच आहे. शरद पवारांनी थेट प्रदेशाध्यक्षच फोडला आणि त्याचा प्रवेशसुद्धा झाला. नेमकं झालंय काय आणि तो कोणता नेता आहे ते आपण सविस्तर बघूया. लोकसभा निकालानंतर विधानसभेच्या निवडणुकीची सगळीकडेच चर्चा होत असताना आणि निकाल हा महाविकास आघाडीच्या बाजूनेच दिसत आहे. त्यामुळे अनेक नेते आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी भाजपा शिंदे गट म्हणजेच महायुतीला सोडून महाविकास आघाडीत सामील होत आहेत. त्यातच सदाभाऊ खोत यांच्या रयत क्रांती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष भानुदास शिंदे यांनी रयत क्रांती पक्ष सोडून आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश केलेला आहे. मोठा प्रदेशाध्यक्ष फोडल्याने फडणवीस, सदाभाऊ खोत यांना मोठा धक्का बसलेला आहे. येणाऱ्या काळात यापेक्षा अनेक मोठे आमदार खासदार सुद्धा महाविकास आघाडीत येतील असं शरद पवारांनी सांगितलं. काल प्रवेशानंतर भानुदास शिंदे यांनी महायुतीवर जळजळीत टीका केली. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, असेच प्रवेश परत एकदा महाविकास आघाडीत निवडणुकीच्या अगोदर होतील का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.